नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 75, 15 मार्च. तंतोतंत. आपल्या ह्या विश्वात प्रत्येक गोष्ट काटेकोरपणे व्यवस्थित वेळेवर अगदी बिनबोभाट घडत असते. अगदी ढोबळपणाने लक्षात आणून घ्यायचं तर रोजचा सूर्योदय असो, संकष्टीचा चंद्रोदय असो किंवा सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, कुठलीही गोष्ट ते कधी लागणार, कधी सुटणार, कुठे दिसणार, कोणकोणत्या भागात दिसणार नाही, या सगळ्याचा उहापोह काटेकोरपणे पंचांगात केलेला आहे, केलेला असतो आणि हे सगळं तंतोतंत घडतं. तसंच सूर्योदय सूर्यास्ताच्या बाबतीतही आपल्याला पाहता मिळतं. म्हणून आपल्यालाही काटेकोरपणे अग्निहोत्रासाठी वेळ पाळणे, कारण निसर्गाशी जर आपल्याला जुळवून घ्यायचं असेल तर त्याला तंतोतंतपणाशिवाय पर्याय नाही, काटेकोर वागण्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच थोडक्यात मला असं वाटतं की अग्निहोत्र करणे हे येरागबाळ्याचं काम नाही, कारण वेळ पाळायला पाहिजे, गाईच्या शेण्या पाहिजे, गाईचेच तूप पाहिजे, अखंड न तुटलेले अक्षता तांदूळ पाहिजेत, नेमकी अग्निहोत्राची म्हणजे सूर्योदयाची नेमकी वेळ, एकही मिनिट पुढं नाही, एकही मिनिट मागं नाही, आणि दोन न चुकता दोन सकाळी मंत्र आणि दोन संध्याकाळी मंत्र, ते दोन्ही वेळचे वेगवेगळे असले तरी ते दोनच मंत्र, त्याला सुरुवातीला ओम वगैरे काहीही लावायचं नाही, एवढंच. पण ह्या सगळ्या गोष्टीची अनिवार्यता विलक्षण सांगितलेली आहे, हे त्यालाही पर्याय नाही आहे. आपला सहभाग नोंदवणे फक्त गरजेचे असते. सूर्योदय सूर्यास्ताच्या रूपाने वैश्विक भौगोलिक ज्या काही प्रचंड उलाढाली घडत असतात त्या बिनचूकपणे घडत असतात. फक्त बदलणाऱ्या त्या तालचक्रात अंशरूपाने आपण सहभागी व्हायसाठी आपण अग्निहोत्र कृती करायची, कारण प्रत्येक प्राणी अग्नीवर म्हणजे ऊर्जेवर जगतो. मेघामध्ये म्हणजे ढगामध्ये फार इन्फ्रा रेडिएशन या रूपात ऊर्जा असते, ती जलधारांच्या रूपाने जमिनीला मिळते. पावसाळ्यात सर्वत्र ऊर्जेची बरसात होत असल्यामुळे सगळीकडं प्रसन्न वातावरण असतं. ऊर्जा आगमनाच्या सुरुवातीला म्हणजे विशेषतः पहिल्या पावसानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं ते, त्यामुळंच ऊर्जा वनस्पती ही ऊर्जा वनस्पती शोषून घेतात आणि माणूस प्रामुख्याने अन्नासाठी वनस्पतींवर अवलंबून असतो. म्हणजे हीच ऊर्जा अन्नाद्वारे माणसाच्याकडे येते, ती माणसाच्या मानवी देहात स्थिरावते, त्यातूनच प्रजोत्पादन संभवते आणि नंतर जन्माला आलेल्या ह्या माणसाने पुन्हा नित्ययज्ञ केला तर त्यातून निर्माण होणारा कार्बन डायऑक्साईड पुन्हा वनस्पती शोषून घेतात.
आणि उत्तम ऑक्सिजन देतात. सुशिक्षित माणूस सहसा म्हणतो, अग्निहोत्र करायचं म्हटलं की पहिला नकार असतो आणि त्याचं कारण आपण खूप शास्त्रीय आधारावर वागणारे आहोत असं सांगत ते म्हणतात की कितीही झालं तरी त्यातनं CO2 कार्बनच निघतो. मग असं असेल तर तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातल्या, नित्य वापरातल्या गाड्या सोडल्या आहेत का? त्यातून काय निघतं? ऑक्सिजन देतात का तुमच्या गाड्या? असा आपण त्यांना प्रश्न विचारला तर वावगं वाटतं त्यांना. पण हे त्याच्यापेक्षा हा जो कार्बन असतो हा वनस्पती शोषून घेतात आणि त्याच्यातून प्रफुल्लित होतात आणि आपल्याला ऑक्सिजन देतात. पण उलट म्हणजे घरटी 3-4 गाड्या अगदी ही लोकं वापरत असतात. हा असा आपल्याला फायदेशीरच ठरणारा अग्नी मात्र निर्माण करायला काचकूच करतात आणि त्याला कुठंतरी शास्त्रीय कारणं देत बसतात. पण वेदांचा गाभा ज्यात आहे त्यात गीतेने यज्ञाचा आग्रह धरला आहे आणि हेच शास्त्र वेगळ्या शब्दात म्हणजे गीता म्हणते की सांगत असल्यामुळं आपल्याला गीतेला किंवा भगवंताला शास्त्रज्ञ म्हणूनच ओळखायला पाहिजे. तिसऱ्या अध्यायात हे पुन्हा पुन्हा सांगते की अन्नात भवंती भूतानी पर्जन्यात अन्न संभवा यज्ञात भवती पर्जन्य यज्ञ कर्मसमुद्भव. पण हे सर्व तत्कालीन समाज भगवंतावर बिनदिक्कत विश्वास ठेवत होता, त्यामुळे प्रजा त्याप्रमाणे वागत होती, आनंदी होत होती आणि सुखी समाधानाने राहत होती. पण कलीच्या प्रभावामुळे माणूस सुखासीनतेकडे झुकला आहे आणि विकल्प मनात आला. यज्ञ टाळायचा जास्तीत जास्त कसा प्रयत्न करायचा हे वाढलं. परिणामी समाज दुरावस्थेला पोचला. दुःख, दारिद्र्य, दैन्य सर्व प्रकारच्या प्रदूषणाने घेरला, त्राही त्राही झालं. आणि पुन्हा यदा यदा हि धर्मस्य या न्यायाने परमसद्गुरू श्री गजानन महाराजांच्या रूपाने अवतार धारण केला. धर्मग्लानीमुळे रसातळाला निघालेला समाजाला थोपवलं आणि भगवंताने या अवतारात समाजाला वेदाभिमुख केलं. पंचसाधनाच्या द्वारे प्रचंड व्यापक असे वेदज्ञान फक्त 5 शब्दात सांगितलं आणि यातील प्रत्येक गोष्ट तंतोतंत पाळत गेले तर समाधी सुखापर्यंत अनुभव मिळेल ही ग्वाही पण दिली. आणि त्यांचे भक्त सखाहरी आपटे अग्निहोत्री आणि महानुभाव पोद्दार साहेब या दोघांनाही सोदाहरण प्रचिती दिली आणि तंतोतंत आज्ञा पाळणारे हे पालन करणारे हे शिष्य ते धन्य होय. धन्य वैश्वानर, धन्य वेदज्ञान. नमस्कार.